चला.
दादा, चला, ये ना पटकन. पप्पा, चला.
चला, गिफ्ट पॅकिंग करा, opening gift packing, gift opening करायला सुरुवात झालेली आहे. आणि चालली राणू, चालली वा, कशी चालली कळलं स्वतःसाठी आहे.
शंभूसाठी गिफ्ट आणलेलं आहे शंभू. आता गिफ्ट ओपन करणार आहे ना?
कसं जायचं नाही भैया पुऱ्या म्हणतात झाल्या बदमाश.
गिफ्ट ओपन नाही करणार मग असं करशील तर. इकडे या लवकर, इथे बस, मी तुला गिफ्ट दाखवणार आहे. नाही, थांबा.
शोधतो शोधतो भाऊ, शोधतो.
तुम्हाला घेऊन येतो ना.
या, आजच हात धरून घेऊन ये.
घेऊन ये ना.
आजच हात धरून घेऊन
जाऊ दे ग.
आणि देणार रे.
येतो ना तो.
तो तयार असतो, हात नाही म्हणून देतो.
इथे बसा.
बचा म्हणा, बचा.
उठणार आहे.
आता
इथे बसू, इथे.
त्याला जो पटेल त्याच व्यक्तीला बसू देतो तो. असा बदमाश झालाय आता.
जा आता पप्पाचा हात धरून
सगळा सीन दिसेल.
चालेल व्यवस्थित.
पप्पाचा हात धरून घेऊन ये.
चला बाबा.
मी इथून बघतो, तू
नाही नाही.
नाही.
शंभू, पप्पा हात धरून
म्हणू पप्पाला म्हणा, उठ उठ आप्पा.
उठ, उठा उठा.
उठ.
उठा उठ उठ.
पहिले पप्पी दे मला, मग उठतो मी.
आला.
<laughs> छोटू.
चला.
चला या आता इकडे.
घे, तू कर. सो चला, अर्धी याच्यावर आहे ना.
चला, आता हे जे ना, हे ओडिसातलं सगळ्यात फेमस आहे. थांबा. आणि पूर्ण वर्ल्ड वाईड भारतामध्ये.
आले बापा.
हा हा.
मस्ती आली, मस्ती.
शनी, थांब रे.
थांब ग बाई, हा.
पूर्ण भारतामध्ये, इंडियामध्ये, बाहेर पण तिथूनच हे
पास केलं जातं, डिलिव्हरी येते इकडे तिकडे.
हा, तिथूनच हे त्यांची ती स्पेशालिटी.
पहिले काढ ते दाखव की हे काय आहे. फक्त घरी नको उघडू.
हे बघा.
स्टार्ट ये डिडिन टिडिन टिन. तो शंभू टाय रे, टोपी आहे, कंदील आहे वाटतं.
काय आहे? हे बघ, काय आहे?
आकाश कंदील वाटतोय.
आकाश कंदीलच आहे. त्याला तिथे चंदवा का चांदवा म्हणतात.
काय काय?
चंदवा.
चंदवा.
चंदवा हो का? पप्पा, छान आणलाय बर का कंदील.
फक्त धुवून वापरायचं त्याला.
धुवायची पण काही गरज नाही ना?
खराब झाला तर?
हा हा.
नाही,
कॉटन कपडे.
पण छान आहे, मोठा आहे आणि छान.
आणि
हे पण शंभू.
तुला आवडतं म्हणून हत्ती.
हा, तेच म्हणत होती मी आता त्याला की शंभू बघ काय आहे. हत्ती हत्ती.
कॉटनचा आणि तसा काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
लाईट सोडल्यावर खूप छान दिसेल.
होलसेलर.
काय ना, आता आपण ह्या ठेवून देऊ.
दुसरं घेऊ बेटा, दुसरं बघू.
आता दुसरं
तू पप्पाच्या मांडी हो. आजोबा, शंभूला घ्या ना तुमच्या मांडीत.
ये माझ्या मांडीत ये.
कारण आपल्याकडे असे मिळत
आज आजी आजी चालेल.
आता दुसरं बघा, दुसरं बघा, खूप सुंदर आहे हे बघा.
हे काय म्हणू?
याच्यावरती दिसतायत का भगवान जगन्नाथ?
आ, जय जगन्नाथ.
बघा.
थांब म्हणू, थांब थांब.
भाऊ, तिथेच काम आहे, नाजूक काम आहे.
हा हा, ठीक आहे, असा कंदील आहे का?
ही आकाश कंदीलच आहे.
हो ना, हो ना, पण जरा वेगळा आहे.
जगन्नाथ थोडक्यात त्याच्यावर.
हो हो, भगवान आहे.
पुरीची हा, असं. हो बेटा, थांब. हो, थांब थांब थांब.
थांब, आत्या दाखवते बेटा आपल्याला. अरे वा, छान आहे आकार बघ किती सुंदर झाला तयार.
त्यात लाल लाईट वगैरे सोडलं ना.
अरे बाबू.
भाऊ, खेळायची वस्तू नाही.
पण तिथून प्रकाश आरपार होतो का?
खूप आहे. हे हे बघ.
छिद्र आहे त्याला? खाली
हे हे सगळं
ट्रान्सपरंट सारखं आहे ना ते.
आजोबा, त्याला ते दाखवा हत्तीवालं.
ट्रान्सपरंट आहे बघ.
इकडे बघ, ए इकडे बघ.
हा हा हा.
अंकुर मोबाईल.
ट्रान्सपरंट शिद्रांसारखं आहे ना, शिद्रांसारखं दिसून राहिलंय ना.
खालून तू त्यात लाईट आला ना.
मोबाईल बघा.
थांब थांब थांब.
थांब, ते आजोबा दाखवत आहे. लाईट बंद काजल, तू ना लाईट बंद कर.
हो हो.
पातळ आहे काजल.
हो, दिसतंय ना. हे पहा ना, हे पहा, असं बारीक बारीक दिसतंय. आणि हे आपण ते देवाच्या याच्यासाठी वापरतो ते कापड आहे ना.
म्हणजे जेव्हा लाईट स्प्रेड होईल ना, तुला भगवान जगन्नाथ.
ए बापरे, काय घेतलं पा.
बापरे.
हे दादाचं काम आहे तुझ्या.
सोनी, ती डासांची बॅट आहे ना.
याला घे बर का.
हे बघ काय दाखवत आहे आजोबा.
हे बघ.
हे बा, हा अजून नाही कळते. हा, हे बघा, छान दे पण व्यवस्थित उजेड येतोय.
तू घाबरला का?
हा जरा मोबाईलचा लाईट लावलाय आपण, जेव्हा खरोखर लाईटचा लाईट लावू ना तेव्हा छान येईल.
ऑरेंज
काही जगन्नाथ दिसणार नाही.
नाही का?
प्रॉपर दिसणार नाही ते नीट. असं वाटेल की ते पंपकिन कशी दिसतात.
हा, असं वेगळं दिसतंय.
तसं दिसतंय ते.
पण काय ठीक आहे, वेगळं.
पण ठीक आहे, काहीतरी वेगळे पण आहे ना.
दिसतील ना.
हो.
जगन्नाथ ना.
छान आहे.
पण तिथली आठवण म्हणून की जगन्नाथ
काकूने जो घेतला ना पंपकिन वेगळा घेतलाय, काकूने जो घेतलाय ऑरेंज आणि आपण निळा.
ऑरेंज वगैरे आहे.
किती प्रकार होते त्याच्यात?
खूप डिझाईन डिझाईन.
पाच सहा प्रकारचे.
आणि ठोसरे काकांनी तर सात घेतले, सात.
पाच सहा प्रकार आहेत.
सात कंदील हो का?
सगळ्यांना द्यायला मग आता काही ना काही.
सगळ्यांना हा गिफ्ट म्हणून द्यायला पण छान आहे.
हे असे मिळत नाही ना आपल्याकडे.
नाही.
असे दिसणारच नाही आपल्याकडे.
ही डिझाईन.
आणि जगन्नाथ म्हणून घेतला हा खरं जगन्नाथ म्हणून घेतला आठवणीसाठी.
आपण मोठा घेतला, थोडं बारीक घेतले जरा. आणि आता दुसरं बघा, हे तिथलं आहे ना, तिथलंच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
म्हणून बघ ना काय आ दाखवते. हे बघ, तुला बसायला आसन आणलंय.
आसन आणलेत पाहिजे, तिथलंच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हे बघ शंभू, तुला कोणतं आसन हवंय घेऊन घे.
खराब झाले म्हटलं.
कोणतं आसन हवंय टाक तू आसन आणि बैस.
हे काड्या पण खूप चांगल्या आहे.
वेगळं आहे काहीतरी.
हा, वेगळे पण आहे.
हा, बसा बसा.
हे बघ दादा, तुला बघायचं का?
छान आहे.
छान आहे बघ ते.
हो.
कलर पण असे छान आणले.
हो.
आणि कॉस्टच्या हिशोबाने पण ठीक आहे म्हणजे.
पण त्याची नोंदणी केव्हा होते, कुठे होते, काही कळत नाही.
हा, मला पटलं होतं ते.
चला, हे बघा, हे बघा, हे फोटो आणले छोटे छोटे.
हा, देवांचे फोटो आणलेत.
जगन्नाथ.
जगन्नाथ भगवान.
ते वेगळे म्हटलं चटई बसायला.
हा.
कोणी पण पाहिलं तर म्हणतील की अरे आपण कुठे मिळाले.
दिसायला असे छोटे
हो, छान आहे, छान आहे. किती आणले? सहा आहे का? सहा आणले. छान आहे. हे पाहून घ्या.
King size.
हे बसले होते राजे.
सिंगल बेडशीट पण. तू ना माझा व्हिडिओ येणार दादा, म्हणजे व्हिडिओत वस्तू बघ. आणि उडीसाचे फेमस असे आहे, ते लोक भिंती रंगवतात, पेंटिंग पेंटिंग.
वाव, छान छान छान.
भिंती तुला कॉमन दिसणार नाही, पेंटिंग केलेल्या मोठ्या मोठ्या.
घे.
तुला दुकानात आहे ना.
बैस.
छोटे छोटे.
ओडिसा राज्याची खासियत आहे, त्यांचा हा ब्रँड आहे. हे बघ काय आणलंय.
जम्बूला काय आहे, काय आहे?
तुझे आहे, तुझे
काढून दे, काढून दे, काढून दे. नाही, त्याच्या हातात दे ते.
ए, याला थोडं तिकडे कर ना तिरप.
बाय बाबा, आम्ही शंभूसाठी बरं का, धर.
धरले बाबू, घे ना तुला आहे ना ते.
हे पाय.
अगं, त्याच्या हातात दे.
अरे बापे, त्याला.
हे बघ, शंभू छाती घेतलाय, शंभू छाती.
जगन्नाथ.
जगन्नाथ.
हा, आता लाव.
हा, असं लावून दाखव. अरे वा, छान छान बाप्पा आहे त्याच्यावर. जय बाप्पा.
आणि मागे पण असं लिहिलंय.
जय जगन्नाथ. शंभू, तू म्हण जय.
जय जगन्नाथ.
हे इथलं एक आणलंय आणि एक दुसरं आणलंय शंभूसाठी.
हा, हो, जय जय का. हे आसनाशीच खेळणं चाललंय आमचं. हे बघ, दुसरा ड्रेस बघ. दुसरा दुसरा जा पक्कन घेऊन ये.
शर्ट.
अरे वा, दुसरा दुसरा कचा वेगळा आहे ले. कुर्त्यासारखा आहे का?
नाही, शर्ट आहे.
शर्टच आहे का? हा.
शर्ट आहे, शर्ट.
पण खालून त्याला हे का बोले, कट आहे का?
नाही, कट ते. अगं, ते याचा कुर्ता नाही का, त्याचा द्वारकेवरून आणलेला डार्क कलर. द्वारकेहून आणला होता तेव्हा शंभूला, चिनूला आता असा डार्क कलर आणलेला. हा छान वाटतोय.
हा ना.
कुर्ता ना काहीतरी वेगळं आहे, अशी डिझाईन असं.
कॉटन आहे pure.
हो का? थांब रे, तुझ्यासाठी शर्ट आणला ते दिलं सोडून.
कोणता आवडला? चला, हे एक.
हो, आपली आपली
हे काय आणलंय?
आता नाही, तुला नाही आता.
हे बघ, आता हे कोणाला आहे बघ.
हो ग बाई, आपी बोलवतोय तो. आपी गाडी.
हे नवीन प्रकार.
हे बघ टाय. आले वा, शुंडल शुंडल. शंभू कसे मट्ट मट्ट आले.
हे छान आहे.
छान आहे ड्रेस, रंगही छान आहे आणि त्याच्यावरती डिझाईन.
आणि हा जो कपडा आहे ना, हा शाली सारखा आहे. याचीच शाल बनवलेली आहे. खूप जाड कपडा आहे.
हो का? कापडही छान आहे आणि जे वर्क आहे तेही छान आहे.
हे माझं आहे.
वर्कही छान दिसतंय.
आणि हे काजलचं आहे.
हा.
काजलला तो नाही चांगला दिसणार ना.
रंग हा. सगळं डार्क रंग होते पण अंकुर.
पण हा कपडा बघा दादा, तो कपड्याला हात लावून बघ, एकदम
पाय लावला मी आज.
छान आहे.
सॉफ्ट आहे कपडा.
सॉफ्ट नाही, काय म्हणतात?
थोडा जाड.
गरम सारखं.
सारखा आहे तो थोडासा.
आपण काय म्हणतो का?
शाळेचा म्हणते ना ते.
आपल्याकडे असे कुर्ते मिळणार
ना, हे तर मग हा.
टाईपच वेगळे आहे. छान आहे ना?
सुसू करू नको बर का.
हँडमेड आहे ते पण.
सुसू करू नको, नाही तर माझ्या देश नोनू खराब होऊन जाईल.
नाही, आता शुकलली म्हणा मी, आता शुकलली मी.
हा, तिकडे जायचं शुकलाला. त्या वंदना आजीने काय गिफ्ट आणलंय?
शंभूसाठी हा, हे बघ.
आता आत्याने तर आणलेलं आहे, पण वंदना, इकडे बघ, इकडे बघ. वा वा, छान छान.
तिरपी करायची, तिरपी.
थोडी तिरपी कर. अरे वा.
अरे बापरे.
इके पा.
आईकडे बघ.
छान छान.
सुंदर सुंदर. आजीला म्हण छान छान आहे म्हणा आजी.
छान टोपी.
छान आहे टोपी, आवडली मला.
आत्याला.
आता आत्याला घालायची आहे. घाला.
आत्याला घातली. अरे हा, हे बघ.
ठीक आहे, तू.
छान आहे टोपी पण, टोपी पण छान आहे.
ही साडी पिठापुरून घेतली आहे.
अगं म्हणू.
ही आईने घेतली काजलला.
शंभर राहू दे ना.
शंभू राहू देणार आहे, आजी घडी करून ठेवते. बरं, आम्हाला ती साडी दाखवायची आहे.
माझ्या वाढदिवस म्हणून काही घेतलेलं नाही म्हणून साडी.
काजलला आणली काही?
हा, काजलच बोलली मी ना.
दाखवली होती ना तुम्हाला एक साडी?
तिचा वाढदिवस झाला ना आता म्हटलं. तुला दाखवलं होती ना का रंगाचं?
मग तो होतास ना हो शेजारी, तो मुद्दाम हे करतो.
थांब ना रे जरा, तिथे नको, ते साडी पाहू दे ना, तो पदर पाहू दे.
बस, जास्त ओपन नको करू बस.
बघू दे ना आता, साडी बघायचीच असते पप्पा.
हे बाय, हा छान आहे पांढरा.
हे अशा पांढऱ्या आणि या काठवाल्या पिठापूरलाच मिळतात.
अरे याला धर. हो ना, छान आहे छान आहे. माझ्या बर्थडे गिफ्ट आणले आईंनी.
पदर तो हे दाखवतो बेटा पदर तिला.
तुला व्हाईट कलर हवा होता, तुला व्हाईट साड्या, पण त्या पीठ इला नव्हत्या काही पुरीला. हेच आहे मग.
हा
पूर्ण पूर्ण सिंगल साडी अशीच आहे बहुतेक ही.
नाही, पुरीला नाही, ते तिथे मीटरवर आला.
नाही
पदर दाखवून काय आहे
पदर नाही आहे वेगळा.
पदर म्हणे आई.
नाही आहे का?
हे बघा, हा पदर आहे ग.
नाही काय नाही, मग विचार
हा ठीक आहे ना.
आहे आहे आहे, हे बघा हा पदर
ना त्याला आहे ना. मग थांब ग, मोठा पदर आहे काजल, हा इथून एवढा पदर आहे.
हा हा पदर आहे. हो पदर आहे. आणि ब्लाऊज मग?
ब्लाऊज असेल त्याच्यामध्ये, मग हे ब्लाऊज असेल आता काजल.
असेलच पुढे कुठेतरी, चेक करावं लागेल. नाही नाही, हे पदर आहे हा.
नाही ब्लाऊज नाही, पदरच आहे तो.
नाही ग, इथून आहे ना बेटा, तुला हे ब्लाऊज काढावं लागेल. सेम आहे ना.
अरे ही काय झोपाची जागा आहे का रे? साडी आहे ना ती.
खराब करून ठेवशील.
नाही शुकर आहे बरं का काजल पांढरी.
ए डुबऱ्या सुको नको रे, नवीन आहे अजून, साडीची घडी मोडू नको.
अरे तो कागद ठेव, कागद. कागद कशी घडी होती बघ कागदावर.
बहुतेक काजल मला वाटतं पदराला सारखं ब्लाऊज असेल बेटा ते.
नाही तो.
छान आहे साडी पण.
साडी खरंच सुंदर आहे.
सुंदर आहे साडी. आणि ही पण साडी घातल्यावर कोणी म्हणेल की आपल्या इथे
साडी होती ही माझ्यासाठी आणलेली. आणि हे आहे जय जगन्नाथ भगवान असं लिहिलेलं आहे.
आम्ही काढून देतो तुला, एका पिशवीत व्यवस्थित करून देते.
आणि जीन्सचा कापड आहे हा, जीन्सचा. आणि व्यवस्थित अशी छान बॅग आहे.
काजल हे बघ,
हो वन डे, एक मिनटं, वन डे ट्रिपला जर तुम्हाला जायचं असेल तर मस्त तुम्ही घेऊन जाऊ शकता. टिफिन शंभर आणि अजून काय काय जर तुम्हाला ठेवायचं असेल तर ते. हां बोल ग, बोरकुट आणलं का घरी परत?
जसं तसं तिथे काहीच खाल्लं नाही.
मी तुला म्हटलंच होतं एवढं काही नेऊच नको खायला की जे घरी परत येईल.
जसं तसं बोरकुट घरी आलं.
छान, धन्यवाद, घरी येऊन खा. आणि या छोट्या छोट्या आहे छान पुरी धाम जगन्नाथाचा फोटो.
छोट्या छोट्या म्हणजे काहीतरी आपण सिंगल काहीतरी आणायचं इथलं इथे.
दूध बीध आणायला पाहिजे.
दूध आणायला, भाजी आणायला एखादी. छान आहे हे पण छान आहे, भगवान जगन्नाथ याच्यावर.
हे बघ आता, हे बघ
या कानातलं आहे का बेटा?
मोती आणले, मोती. हे बघ
आणि जगन्नाथपुरीला गेले, मोत्याची माळ तुम्ही जर घेतली नाही तर काय आहे?
मोती, जगन्नाथपुरी मोती आणलेले तर काही अर्थ नाही.
मोती
आता हे कितपत खरे आहे माहित नाही, पण तिथून घेतात मोती.
माय पण ते तिथले फेमस आहे, घेतात सगळेजण. सो काकूंनी बघा मोतीचे कानातले घेतले.
ते मग आम्ही प्युअर मोती असं वाटतं तर आहे.
थांब एक मिनिट. हा कानातले घेतले अबोली आणि माझ्यासाठी आहे. काकूंनी घेतले का?
नाही ग, आम्ही
नाही नाही, आम्ही घेतले, काकूंनी नाही घेतले, मी घेतले.
अरे सॉरी सॉरी, हा अबोलीने घेतले.
दोघींना, आपल्या दोघींसाठी घेतले.
हा, छान आहे छान आहे, सुंदर आहे.
त्या माणसाने ना ते जाळून पण दाखवले. जे जाळून दाखवायचं म्हणणं असं असतं की जर हे कानातलं जाळलं किंवा मोती जाळून दाखवला, तो जर जळाला तर तो मोती खोटा आहे. आणि बऱ्याच वेळ जाळल्यानंतरही जळाला नाही आणि तो गरम नाही राहिला, थंड तर थंड राहिला तर तो खरा मोती आहे
खरं आहे म्हणा, गरम नाही झालं, थंडगार झालं म्हणे.
हा असेल.
म्हणतात तर आहे. आणि तो थंडच राहिला, काही काही झालं नाही त्याला. तर हे कानातले घेतले.
तिथे जे आहे तलाव वगैरे ते मिळतात, म्हणजे सापडतात समुद्रामध्ये मोती.
समुद्रामध्ये
आणि हे बघ,
माळ किती सुंदर आहे ही, छान दिसते बघ कशी बारीक याची आहे, मोती बारीक आहे आणि त्याला छोटंसं पेंडल आहे छान आणि छान दिसते माळ.
आणि एक पेंडल म्हणून असं.
हे बाई
दर्शन करू
आणि हे कोणी घेतलं ग?
काहीतरी वेगळंच आहे.
हे आम्हालाच घेतलं ना तू?
आपल्या दोघी, तुमच्या दोघींचंच
हा, हे आम्हा दोघीं, आपल्या दोघींना घेतलं.
हे बा छान आहे, मस्त आहे.
थोडं वेगवेगळ्या ठेवून दिसतील अशा. हा,
तुम्हाला
छान आहे मोतीच्या माळा, सुंदर आहे.
आणि आपण मोतीच्याच माळा आहे, फक्त थोड्या मोठ्या आहे.
मोठ्यावाल्या हे पण आई म्हणे तुम्हालाच घेतलाय म्हणे.
नाही, तुमच्या दोघींसाठी सगळं आपलं सगळं.
या आपल्या दोघींसाठीच आहे.
<laughs> सो बढिया.
हे बघ,
हे अबोली म्हणायची छान दिसेल जरा.
हे थोडा एक मोती म्हणजे साडीवर वगैरे.
हा, अशी वन साइडेड घालायला.
हे बारीक मोती आहे बघ, बारीक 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 थोडे मोठे मोठे होतात, मग मोठे.
हा, छान आहे.
हे ते एकदम नाजूक.
सेम आहे दोघी. प्रत्येक गोष्ट दोन दोन सेट मध्ये घेतली आम्ही.
दोघे.
नाही, मी एक तुला आणि एक तिला.
हा, छान आहे. या मोठ्या मोत्यांची माळ, लहान मोत्यांची माळ आणि कानातले. हे कानातले बघा, हे कानातले सुंदर दिसताय कानातले पण.
कानातले खूप छान आहे बरं.
हे आम्ही कोणार्क मधून घेतले आम्ही.
कोणार्क का? आणि ते वन साइड करायचं म्हणजे मोठा मणी वर आला पाहिजे आम्हाला. सो हे बा, अशी दिसते ती मस्त मोत्याची माळ, मोठे मणी. जे जर तुम्हाला असं वाटत असेल की हे हेवी आहे आणि एक नाही नाही साडी वगैरे हेवी आहे आणि नुसतं एकच काहीतरी मोत्याचं घालायचं जे साधं असेल, त्यावेळेला तुम्ही असं हे घालू शकता.
हेवी कसं चांगलं, डार्क साडीवरती मोती चांगलं दिसतात.
हा हा हा.
आणि कानातले
आणि लगेच कानातले आले का तुम्ही? हा, हे बा, आले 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 आले.
आले बापरे, आले.
हे काय आहे ते घ्यायला आले राजे.
नाही, आपलं साधं आहे, थांब बेटा.
हे बघ, हे बघ
थांब म्हणू, थांब. हा, हे बा, कानातले पण सुंदर दिसत आहे.
शंभू, हे बघ कसं दिसतंय,
ते घातले बघ, ते कानातले.
कानातलेही छान आहे.
मोठे मस्त चमकताय
कसं आहे.
हो,
त्याला फक्त पाणी लावायचं नाही.
ताणू नको,
हे पण यालाही घालायचंय. काय म्हणे?
फक्त ते छोटे घालून दे त्याला, छोटे घालून.
पाणी नका लावू देऊ.
थांबू थांब, हे नाही हे नाही, छोटी छोटी.
ठीक आहे, छोटी माळ तुला घालून देतो.
इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ.
<laughs> कशी घालायची? नाहीच घुसणार नाही. मी घालून देऊ का? ते आत्या घालून देते बघ. थांब, इकडे बघ ना.
सरक सरक, इकडे ये, इथे बस, बस इथे बस, बस, थांब थांब.
<laughs>
अरे तुला मोतीची माळ घालते ना.
इतका गोंधळ घालायला लागलाय आता.
आयोगाने अजित पवार गटाच्या बाजूने निकाल देत राष्ट्रवादी
वाव, हे पण कशी छान दिसतं म्हणू. <laughs> दमाबाई
अरे मामा मत देते ना तू. ताणू नको, काढून टाकते, काढून टाक, ताणू नको, ताणू नको.
छान छान. छान आहे.